नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
त्रेचाळीस माढा लोकसभा निवडणुकीसाठी फलटणमध्ये मतदानासाठी वापरले जाणारे बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्हीव्हीपॅट सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन डोले यांच्या देखरेखीखाली शासकीय गोडाऊन येथे बंदोबस्तात ठेवण्यात आले आहेत. दोनशे पंचावन्न फलटण अ जा विधानसभा मतदारसंघाच्या मध्यवर्ती नियंत्रण कक्षाकडून मिळालेल्या माहितीनुसार त्रेचाळीस माढा मतदारसंघाची लोकसभा निवडणुकीचे मतदान चौथ्या टप्प्यात म्हणजेच दिनांक सात मे रोजी होणार आहे. याच अनुषंगाने दोनशे पंचावन्न फलटण अ जा विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीनशे एक्केचाळीस केंद्र आहेत. प्रत्येक मतदान केंद्रामध्ये प्रत्येकी एक प्रमाणे तीनशे एक्केचाळीस बॅलेट युनिट, तीनशे एक्केचाळीस कंट्रोल युनिट आणि तीनशे एक्केचाळीस व्हीव्हीपॅटचे नियोजन करण्यात आले आहे. या व्यतिरिक्त एकशे त्रेपन्न बॅलेट युनिट, एकशे त्रेपन्न कंट्रोल युनिट आणि एकशे सदुसष्ट व्हीव्हीपॅट अतिरिक्त असून जर एखाद्या मतदान केंद्रावरती बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट किंवा व्हीव्हीपॅटमध्ये बिघाड झाल्यास किंवा काही कारणास्तव नादुरुस्त झाल्यास हे अतिरिक्त असणारे बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट किंवा व्हीव्हीपॅट वापरून निर्विघ्नपणे मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठीच चारशे चौरन चारशे चौऱ्याण्णव बॅलेट युनिट, चारशे चौऱ्याण्णव कंट्रोल युनिट आणि पाचशे आठ व्हीव्हीपॅट आणण्यात आले असून ते पोलीस बंदोबस्तात शासकीय गोडाऊनमध्ये ठेवण्यात आले आहेत. यासाठी चोवीस तास पोलिसांचा बंदोबस्त असून सदर गोडाऊनच्या परिसरामध्ये शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्या व्यतिरिक्त सर्वसामान्य व्यक्ती अथवा राजकीय व्यक्ती यांना विनापरवानगी प्रवेश नाकारण्यात आला आहे. Suraj Todkar, seven star news, Phaltan.